नमस्कार, मी भावना, स्वागत आहे तुमचं Bhawi's Cooking मध्ये. आज आपण शेवगा व बटाटा याची मिक्स सुकी मसाला भाजी बघणार आहोत. त्याआधी सुद्धा मी तुम्हाला शेवग्याच्या शेंगांची सुकी मसाला भाजी बनवून दाखवलेली आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, जाऊन नक्की बघा. आता ह्या शेवग्याच्या भाजीमध्ये मी 2 इन्ग्रेडियंट्स ॲड केलेले आहेत. ही पण भाजी खाण्यासाठी खूप छान लागते, नक्की ट्राय करून बघा. सोबतच भाजी करण्यासंबंधित सर्व डिटेल्स, टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग त्यासाठी मी इथं कोवळ्या 7 ते 8 शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. शेवग्याच्या शेंगा घेताना कोवळ्या शेंगा घ्यायच्या, खालून वरतून शेंगाचं डेट कापून घ्यायचं आणि बघा अशा प्रकारे ज्या साईडने कापलं त्या साईडने याचं जी वरची शिरा काढून घ्यायच्या आहेत. ह्या प्रकारे जर शेंगा आपण सोलल्या तर ह्या पटकन कापल्या जातात व सोलल्या सुद्धा जातात. आता सर्व शेंगामध्ये चिरून झालेल्या आहेत. आता काही शेंगांच्या शिरा निघालेल्या नव्हत्या, तर त्यानंतर बघा असं वरतून आपल्याला ते काप दिसत आहे. तर अशा प्रकारे शिरा ज्या असतील, जिथे जाड जाड असतील त्या आपल्याला वरतून सोलून घ्यायच्या आहे. आता अशाच प्रकारे सर्व शेंगांचे साल मी काढून घेते. शेंगांची सर्व साल काढून झाल्यानंतर मी त्या स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या. सोबतच 2 मीडियम आकाराचे बटाटे घेतले आणि त्याचे अशा प्रकारे मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत आणि तेही स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. आता एका भांड्यामध्ये शेंगा आणि बटाटे आपल्याला टाकून घ्यायचे आहे आणि यामध्ये मीठ आणि हळद टाकून घ्यायची आणि सर्व मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं. शेंगा आणि बटाटे आपल्याला ह्या अर्ध्या शिजवायच्या आहे, म्हणजे थोडा कच्चापणा राहिला पाहिजे. म्हणजे आपण जो मसाला तयार करणार आहोत त्यामध्ये नंतर आपण राहिलेल्या शेंगा ह्या त्या मसाल्यामध्ये शिजवून घेऊ, म्हणजे तो जो मसाला आहे ह्या बटाट्यामध्ये आणि शेंगांमध्ये चांगला मुरला जाईल. त्याचं भांडं मी आता गॅसवर ठेवून दिलेलं आहे उकळण्यासाठी. आता मसाल्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. त्यासाठी मी इथं जिरं, अद्रक लसणाची पेस्ट, कढीपत्ता, 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. सोबतच भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, खोबऱ्याचा किस अर्धी वाटी आणि कोथिंबीर घेतलेली आहे. सोबतच व्हिडिओत दाखवलेले सुके मसाले घेतलेले आहेत आणि 2 मीडियम साईजचे टमाट्याची प्युरी करून घेतलेली आहे. ह्या साहित्याची तयारी होते तोपर्यंत आपल्या शेंगा ह्या अर्ध शिजलेल्या आहेत. आता आपल्याला कढईमध्ये तेल घालून तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान मस्त असं गरम झालं की यामध्ये जिरं घालायचं, सोबतच सुके मसाले घालून चांगले परतून घ्यायचे आहे. चांगलं गरम झालेलं होतं त्यामुळे मसाले लगेच परतले गेले आहेत. आता यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आणि सोबतच बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांद्याला आपल्याला फक्त थोडासा हलकासा ब्राऊन रंग येऊ द्यायचा आहे.
त्यानंतर यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट घालून घ्यायची. परत एकदा मिनिटभर हे सर्व मसाला परतून घ्यायचा. रंग बदलला की नंतर यामध्ये आपल्याला खोबऱ्याचा किस घालायचा आहे. कांदा चांगला परतल्यानंतरच आपल्याला यामध्ये खोबऱ्याचा किस घालायचा आहे, कारण तो लगेच परतला जातो. आता यामध्ये आपल्याला टोमॅटोची प्युरी घालून घ्यायची आहे आणि हिलाही चांगलं मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यासाठी यामध्ये मी मसाल्यापुरती चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हा सर्व मसाला चांगला तेल सुटेपर्यंत मस्त असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. मी दिलेल्या ह्या रेसिपीनुसार तुम्ही सुद्धा ही भाजी नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता आपला मसाला चांगला परतला गेलेला आहे आणि त्याला तेलही छान सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण सुके मसाले घालून घेऊ. सुक्या मसाल्यांमध्ये मी इथं 1 चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, 2 चमचे लाल तिखट आणि सोबतच आवडीचा गरम मसाला घातलेला आहे. आता हे सर्व मसाल्याचा कच्चापणा जाईस तोपर्यंत आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहे. तरी 1 मिनिटभर याला मस्त परतून घ्यायचे आहे. मिनिटभर छान असे हे परतून झाले की यामध्ये आपण जे उकळलेले शेंगा आणि बटाटे होते ते घालून घ्यायचे आहे. त्यासोबतच आपल्याला यामध्ये दाण्याचा कूटही घालायचा आहे. हा सर्व जो सुका मसाला आहे हा आपल्याला चांगला मिनिटभर मस्त असा शेंगांमध्ये चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. बघा, मस्त असा आपला मसाला सुद्धा तयार झालेला होता आणि सर्व शेंगांना बटाट्यांना किती छान असा तो लागत आहे आणि भाजी दिसायलाही किती छान मस्त अशी भाजी दिसत आहे. शेंगा आणि बटाटे आपण हे अर्धे शिजवून घेतलेले होते, त्यामुळे आता ह्या मसाल्यामध्ये थोडं पाणी घालून आपल्याला पूर्ण यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत, जेणेकरून हा सर्व मसाला शेंगांमध्ये छान मुरेल, बटाट्यामध्येही मुरेल, म्हणजे याची चव खाताना वेगळी लागणार नाही. आता हे शेंगा आणि बटाटे शिजत असतानाच मी यामध्ये कोथिंबीर घालून घेत आहे, जेणेकरून कोथिंबीरचा हा कच्चापणा चालला जातो. तुम्हाला वरतून घालायची, तुमच्या आवडीनुसार वरतून घातली तरी सुद्धा चालते. यामध्ये मी मीठ घातलेलं नाही आहे, कारण शेंगामध्ये आणि मसाल्यामध्ये सुद्धा आपण मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मी आता भाजीमध्ये मीठ घालत नाही आहे. भाजीला छान अशी वाफही आलेली आहे. मस्त अशी आपली सुकी शेवगा बटाटा भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी ही शेवगा बटाट्याची सुकी मसाला भाजीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा आणि सोबतच तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हो, तुमचे मित्रमैत्रीण, नातेवाईक यांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. चला तर मग आता भेटूया पुढच्या नवीन रेसिपी सोबत.
Gonna just perfect story.